या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आता तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी अशा सिल्क साड्या असतात. आपल्या भरपूर अशा मैत्रिणी आहे की ज्या सिल्क साड्या रे डेली वापरतात, परंतु त्यांच्या घड्या ज्या आहेत त्या त्या व्यवस्थित घालत नाहीत आणि त्यामुळे कपाटामध्ये देखील भरपूर असा पसारा दिसतो आणि एक साडी घ्यायला गेली की दुसरी साडीची देखील घडी उनगडते. तर असं काही होऊ नये यासाठी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या सिल्क साड्यांच्या घड्या कशा घालायच्या ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपण कितीही व्यवस्थित घडी घातली तर सिल्क साड्या म्हटलं की त्यांची घडी लगेच उनगडते आणि साडीची परिस्थिती अशी काही होऊन जाते, ज्यामुळे दे पसारा देखील कपाटामध्ये जास्त दिसतो आणि एवढ्याशा साड्यांमुळे एवढी मोठी जागा अडकल्या जाते. तर असं होऊ नये यासाठी आज आपण काही महत्त्वाच्या ट्रिक्स वापरून sadichi ghadi या ठिकाणी घालणार आहोत. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला काठापदरच्या साडीच्या घड्या कशा घालायच्या ते दाखवलं होतं, परंतु आज आपण सिल्क साडीची घडी कशी घालायची ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, नेहमीप्रमाणे आपण बऱ्याच महिला अशा पद्धतीच्या साडीची घडी घालतात आणि त्यानंतर साडीची परिस्थिती अशी काही होऊन जाते जी की आपल्याला परत साडीची घडी घालावी लागते आणि खूप मोठं काम देखील वाढतं आणि साड्या देखील व्यवस्थित राहत नाहीत. तर बघा, आज आपण या पद्धतीची साडीची घडी बिलकुल घालणार नाहीये. एवढ्या मोठ्या साड्या ज्या आहे या अगदी कमी जागेमध्ये कशा बसवायच्या ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि एकदा का तुम्ही घडीची घातली की तुम्ही जोपर्यंत घडी उनगडत नाही तोपर्यंत sadichi ghadi आहे अशीच राहणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, मी या ठिकाणी एक साडी घेतलेली आहे जी सिल्क आहे, फक्त एक छोटासा काठ या साडीला आहे. तर बघा, नेहमीप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला मी चार वेळेस या साडीला असं घडी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर जो काठावाला भाग आहे तो दुसऱ्या काठावरच्या भागावरती आपल्याला असा ठेवायचा आहे आणि एक प्रकारचा या ठिकाणी चौकोनी आकार साडीचा तयार झालेला आहे. तर बघा, आता जो भाग आपण काठाचा काठावरती ठेवला त्याच्या अपोजिट साईडचा जो इकडचा जो भाग आहे, जो ओपनवाला जो भाग आहे तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचा एक फोल्ड तयार करून घ्यायचा आहे. बघा, अर्ध्यापर्यंत मी याला फोल्ड केलेला आहे. त्यानंतर उरलेला समोरील जो भाग आहे तो आपल्याला त्या फोल्डमध्ये अशा पद्धतीने घालायचा आहे. बघा, अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करते. परंतु तुम्ही जर एकदा या साडीची घडी घालून बघितली अशा प्रकारे तर नक्कीच तुमची sadichi ghadi कधीच निघणार नाही. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओला स्टेप बाय स्टेप बघा. तर बघा, त्यानंतर आता हा समोरील जो भाग आहे तो एका एक मी अर्ध्यापर्यंत फोल्ड केलेला आहे आणि हा उरलेला भाग एक पॉकेट तयार होतं या साडीचं, त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचं आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने ही एक sadichi ghadi आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. साडीला कुठेच आपल्याला या ठिकाणी जास्त मेहनत घ्यायची नाही आहे आणि हे जे पॉकेट तयार झालेलं आहे यामध्ये तुम्ही तुमचा ब्लाऊज देखील ठेवू शकतात.
आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर नवनवीन आणि युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या खूप कामी येणारे असू शकतात. तर बघा या ठिकाणी मी sadichi ghadi तुम्हाला व्यवस्थित साडी फे वरती अशी पाडून देखील दाखवत आहे, परंतु जी घडी आहे ती बिलकुल निघत नाही आहे. नक्की ट्राय करा. त्यानंतर मी दुसरी साडीची घडीची पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यासाठी मी डेली यूजची जी साडी असते ती या ठिकाणी घेतलेली आहे. आता भरपूर महिलांकडे अशा सॉफ्टवाल्या सिल्कवाल्या साड्या नक्कीच असतात, कारण आपण कुठे बाहेर छोट्याशा कार्यक्रमाला वगैरे जाण्यासाठी या साड्या यूज करत असतो आणि त्या कपाटामध्ये sadichi ghadi एकदा का तयार करून ठेवली आपण की दुसरी साडी काढायला गेल्यानंतर एका साडीची घडी निघल्या जाते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला साडीची नेहमीप्रमाणे फोल्डिंग करून घ्यायची आहे आणि सर्व पद्धती वेगवेगळ्या या ठिकाणी आहे, त्यामुळे नक्की बघा. तर बघा एका साईडने मी डबल फोल्ड केलेलं होतं, सेम त्याच पद्धतीने समोरील बाजू देखील आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता हा स संपूर्ण जो भाग आहे तो आपल्याला काठाकडचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि उरलेला भाग त्यावरती असा घ्यायचा आहे. दोघंही जे भाग आहे ते सारखे यायला हवे अशा पद्धतीने आपल्याला ही फोल्डिंग करायची आहे. तर बघा मी दोघंही ज्या बाजू आहे त्या व्यवस्थित मिळत्या जुळत्या एकावर एक यायला हव्या म्हणून व्यवस्थित त्याची फोल्डिंग करत आहे आणि वरच्या साईडने जे पॉकेट तयार होत आहे हा उरलेला भाग आपल्याला त्या पॉकेटमध्ये व्यवस्थित अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. आता हे जे पॉकेट तयार होत आहे त्यामध्ये तुम्ही देखील तुमचा ब्लाऊज देखील ठेवू शकतात आणि ही देखील घडी बघू शकतात दिसायला किती सुंदर दिसत आहे, अजिबात निघणार नाही. साडी इकडे तिकडे कुठेही पडली तरीही बिलकुल sadichi ghadi मोडणार नाही. तुम्ही कुठे बाहेरगावी जर जाणार असाल तर त्यावेळेस देखील तुम्ही अशा पद्धतीची sadichi ghadi नक्कीच घालून घे घालू शकतात, जेणेकरून तुमच्या sadichi ghadi देखील उनगडणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी जागेमध्ये देखील भरपूर साड्या तुमच्या मावतील. तर बघा ही आणि त्यानंतर बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. sadichi ghadi देखील बघा किती सुंदर दिसत आहे आणि ती घालायला देखील तितकीच सोपी आहे. जोपर्यंत तुम्ही sadichi ghadi काढत नाही स्वतःहून तोपर्यंत ही घडी अशीच राहणार आहे. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी दुसरी एक sadichi ghadi तुम्हाला दाख घालून दाखवत आहे. त्यासाठी मी बिना काठावाली जी साडी आहे ती या ठिकाणी घेतलेली आहे, म्हणजे जिला एकही काठ नसणारी अतिशय सो साधी आणि सिल्क साडी मी या ठिकाणी घेतलेली आहे. तर बघू शकतात नेहमीप्रमाणे साडीची अशी चार पदरी आपल्याला घडी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एका साईडने मी या ठिकाणी दोन फोल्ड केलेले आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने देखील अशा पद्धतीने दोन फोल्ड करायचे आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघा जेणेकरून तुम्हाला स्टेप सर्व समजतील. तर बघा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा त्यानंतर आता हे फोल्ड केलेलं जे दोघंही साईडचे जे भाग होते ते देखील मी एकावर एक फोल्ड केलेले आहे. त्यानंतर आता अजून देखील आपल्याला जो भाग आहे तो एकावर एक अशा पद्धतीने एकदा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी एक छोटंसं पॉकेट तयार होतं, हा उरलेला भाग त्यामध्ये ठेवायचा आहे आणि व्यवस्थित हातामध्ये पकडून अशा प्रकारे सेट करायचा आहे, जेणेकरून जे पॉकेट आहे ते त्या पॉकेटमध्ये घातलेला जो भाग आहे तो सरळ राहील आणि साडी देखील व्यवस्थित सेट होईल. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही ग-, sadichi ghadi घातली तर अगदी पॅक ही घडी तयार होते. कितीही इकडे तिकडे साडी पडली तरीही sadichi ghadi अजिबात निघणार नाही. आणि ज्या सिल्क साड्या असतात त्याची घडी तुम्हाला तर माहीतच आहे, एवढी एवढी साडी इकडे तिकडे जरी झाली तरीही घडी लगेच निघते. तर बघा, अजून एक या ठिकाणी वरच्या साईडने जे पॉकेट तयार होतं त्यामध्ये हा उरलेला समोरील भाग आपल्याला ठेवायचा आहे आणि या ठिकाणी जे पॉकेट आहे, जो भाग आपण या पॉकेटमध्ये ठेवला त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या साडीचा ब्लाऊज देखील ठेवू शकतात आणि साडी अतिशय सुंदर घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, बघू शकतात साडी कितीही इकडे तिकडे मी पडली तरीही sadichi ghadi आहे अशीच राहत आहे, बिलकुल निघत नाहीत. आणि दिसायला देखील साडी बघा किती सुंदर दिसते, नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मावशी, काकू, काका, आत्या यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. त्यांच्याकडे देखील भरपूर अशा सिल्क साड्या असतील तर त्या देखील त्यांच्या साड्यांची अशी घडी नक्कीच घालून ठेवतील. आणि बघा, या ठिकाणी आपण अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या या घड्या तयार केलेल्या आहेत, ज्या की दिसायला खूप सुंदर दिसत आहे. आणि विशेष म्हणजे या घड्या तुम्ही जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत बिलकुल निघणार नाही. आणि हो, तुम्हाला यापैकी कुठली घडी जास्त आवडली ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे.